मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
आज या ठिकाणी स्काउटचे जे शिक्षक आहेत त्यांच्यासाठी सह्याद्री इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी एक प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले होते. आपण स्वतःसुद्धा एक स्काउट शिक्षिका आहात, तर नक्की आजचं जे कार्यशाळा होती ती कशी झाली त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगावी.
आजची जी कार्यशाळा होती ती रजिस्ट्रेशन आणि रिव्हिजन म्हणजे उजळणी वर्गाच्या विषयी होती. तर त्या उजळणी वर्गामध्ये म्हणजे मावळ तालुक्यातले जेवढ्या शाळा आहेत त्यांचं रजिस्ट्रेशन आणि रिव्हिजन हे करून घेतलं इथं. आणि प्लस त्यांना म्हणजे एक थोडक्यात माहिती पुरवण्यात आली की आपण वर्षभर कशा ॲक्टिव्हिटीज राबवाव्या, मुलांकडनं काय काय करून घ्यावं, हे सगळं वर्कशॉपवरती चालू आहे आज.
बरं, आपण सुद्धा स्काउट शिक्षक आहात, तर आपल्या शाळेमध्ये नक्की कसं स्काउटचं प्रशिक्षण दिलं दिलं जातं आहे आणि नक्की विद्यार्थ्यांना कसं घडवलं जातं आहे, आपण काय माहिती द्याल?
स्काउट आणि गाईडच्या माध्यमातून ह्या माझ्या को-शिक्षक आहेत ऋतुजा मॅडम, ह्या गाईड घेतात, मी स्काउट घेते. तर स्काउट आणि गाईडच्या माध्यमातून आम्हाला प्रत्येक आठवड्याला एक तास लावलेला आहे. त्या तासात आम्ही अभ्यासक्रम पूर्ण करून घेतो. नुसताच अभ्यासक्रम असा नाही, पण त्याच्यातनं विविधता म्हणजे ॲक्टिव्हिटीज पण आम्ही करून घेतो. की जसं ह्या वर्षीची आमची पहिली ॲक्टिव्हिटी झाली आषाढी एकादशीची, जी पंढरपूरला वारी गेली, तर त्याच्यात आमच्या मुलांनी आणि मुलींनी दहावीच्या स्काउट गाईडनी सेवा केली तिथं, म्हणजे वारकऱ्यांची सेवा केली, ते एक योगदान त्यांनी दिलं. त्याचप्रमाणे वेगळ्या वेगळ्या ॲक्टिव्हिटीज असतात की जसं श्रमदानाची ॲक्टिव्हिटी आहे. आम्ही आमच्या स्कूलमध्ये एक बॉटनी गार्डन पण केली, म्हणजे आयुर्वेदिक गार्डन पण केलेली आहे की ज्याचं वृक्षारोपण आम्ही तिथे केलेलं आहे आणि त्याची केअर आमची स्काउट गाईडची मुलंच घेतात. अशा रीतीने कॅम्प होतो आमच्या शाळेमध्ये वर्षातनं एकदा, त्याच्यात पण विविध ॲक्टिव्हिटीज, ट्रेनिंग वगैरे मुलांना दिलं जातं. राज्य पुरस्कारला आम्ही पाठवतो. आणि ह्या वर्षाच्या शैक्षणिक वर्षामध्ये आमची मुलं त्रिची जंबुरीला जाऊन आल्या होत्या मुली आमच्या 8. तिथं पण त्यांनी जवळजवळ 7 दिवस वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये त्यांनी भाग घेतला होता. ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटीज होत्या, नंतर वर्कशॉप्स होते वेगळे, ह्याच्यामध्ये त्यांनी पार्ट घेतला. आणि ह्या वर्षाचं जो 25-26चं जे सेशन आहे त्याच्यामध्ये आमची 8 स्काउट्स लखनौला चालले जंबोरीला परत नॅशनल लेवलवरती.
मग ह्याची तयारी आपण कशी केली जाते?
ह्याचं आम्ही त्यांना बेसिक ट्रेनिंग दिलं जातं स्काउटचं सगळं आम्ही, की तिथं लागणारे गॅजेट्स किंवा दोऱ्यांचे नॉट्स जे असतात त्याचे प्रकार किंवा संचलन असेल, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना स्कूलमध्येच शिकवतो. आणि मग त्यांचं पुण्यामध्ये एक प्री टेस्टिंग होतं आणि मग त्याच्यानंतर त्यांना पुढं पाठवलं जातं.
बरं, आणखी एक प्रश्न होता. समजा जे काही विद्यार्थी असतील तर त्याच्या पालकांची कसा समन्वय साधला जातो की आपले विद्यार्थी साधारण 8-8 दिवस बाहेर जाणार आहेत, तर मग थोडंसं पालकांना कसं केलं जातं, तयार कसं केलं जातं?
थोडंसं ते अवघडच पार्ट आहे, पण आमच्या मॅडमच्या सपोर्टनी तो पार्ट आमच्यासाठी खूप इझी होतो. आम्हाला ते समजून सांगावं लागतं की ह्याचा पुढे जाऊन त्यांना फायदा काय नॅशनल लेवलवरती. किंवा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असतं की एक पुढं 11वी 12वीनंतर त्या मुलांना बाहेरच राहायचं असतं उच्च शिक्षणासाठी, तर कुठून तरी इथून त्याची सुरुवात आणि त्यांच्यात लिडरशिप क्वालिटी पण डेव्हलप होती. आईवडिलांपासून थोडंसं लांब राहिल्यानंतर समाजात कसं राहायचं, कशा रीतीने राहायचं हे सुद्धा त्यांना कळतं. त्यामुळं थोडंसं पालकांना कन्व्हिन्स केलं आणि आमचे पालक खूप सपोर्टिव्ह आहे, त्यामुळं इमिजिएटली ते परवानगी देतात.
ओके, धन्यवाद. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आज आपण सह्याद्री इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी आहोत. या ठिकाणी शिक्षकांसाठी स्काउट अँड गाईड याचं प्रशिक्षणाचं एक कार्यशाळा आयोजित केलेली आहे. नक्की या ठिकाणी कोणतं प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि विद्यार्थ्यांना त्याचा काय उपयोग होणार आहे? प्रथम तर आपली ओळख सांगावी.
माझं नाव ऋतुजा भेगडे.
बरं.
मी इयत्ता 7वी 8वी ह्या वर्गाला हिंदी विषय शिकवते. आणि तसंच आपल्या इथे म्हणजे आपल्या स्कूलमध्ये 6वी ते 10वी स्काउट आणि गाईड हे दोन्ही विषय शिकवले जातात.
बरं, आता वरती जे प्रशिक्षण आता चालू आहे त्याच्यामध्ये नक्की कोणतं प्रशिक्षण दिलं जातं आहे?
वरती जे प्रशिक्षण चालू आहे ते उजळणी वर्ग आहे. आणि त्याच्यामध्ये शिक्षक वेगवेगळे क्लॅप्स वगैरे जे आहेत ते त्यांना शिकवले जातात आणि त्या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांना गायडन्स करत असतो.
बरं, सह्याद्री शाळेमध्ये साधारण किती विद्यार्थी स्काउट आणि गाईड्समध्ये आहेत, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी?
हां, स्काउटमध्ये 150 विद्यार्थी आहेत आणि गाईडमध्ये 100 विद्यार्थी आहेत.
बरं, आणि आता समजा अभ्यासक्रमसुद्धा महत्त्वाचा आहे. अभ्यास व्यतिरिक्त आपण स्काउट आणि गाईडला कसा वेळ देता आणि कसं विद्यार्थ्यांना तयार करून घेता?
आम्हाला आठवड्यातून एक तासिका दिली जाते गाईड आणि स्काउटसाठी दोघींना पण. त्याच्यामध्ये आम्ही प्रॅक्टिकली आणि थेरी असे दोन्ही प्रकारचे आम्ही कव्हर करतो. जसं की त्याच्यामध्ये वेगवेगळे ॲक्टिव्हिटीज घेतले जातात, त्याच्यामध्ये क्लिनिनेस पण असतं आणि त्याच्यानंतर नॉट्स आहेत.
बरं, मला आणखी एक प्रश्न होता की विद्यार्थिनीसाठी असा ड्रेस वेगळा असतो का काही?
हो, गाईडसाठी वेगळा आहे आणि स्काउटसाठी वेगळा असतो.
हॅलो, नाव सांग तुझं.
माझं नाव ऋग्वेद किरण अरणके.
आणि शाळा?
सह्याद्री इंग्लिश मीडियम स्कूल.
बरं, तू एक स्काउटचा विद्यार्थी आहेस. तर या ठिकाणी शालेय अभ्यास करता करता स्काउटची तयारी तुमच्या शाळेकडून कशी केली जाते?
आमच्या शाळेमध्ये ज्यावेळेस राज्य पुरस्कार असतो तर त्यावेळेस यशस्वी टीचर आम्हाला खरंच खूप सपोर्ट करतात, ज्या आमच्या स्काउटच्या टीचर आहेत. आणि त्या अभ्यासाबरोबरच ज्यावेळेस आठवड्यामध्ये एक लेक्चर आम्हाला दिलेला असतो तर त्या लेक्चर्समध्ये आमच्याकडनं राज्य पुरस्कारची वगैरे तयारी करून घेतली जाते.
बरं.
आणि ज्यावेळेस अगदीच गरज वाटते तर त्यांचा अभ्यासाचा वेळ देखील आम्हाला म्हणजे आमच्यासाठी त्या देतात राज्य पुरस्कारची प्रॅक्टिस करून घेण्यासाठी.
बरं, म्हणजे अभ्यास तर तुम्हाला असतोच, परंतु तुम्हाला रोज आठवड्यातून एक दिवस असतो का रोजचा एक तास असतो?
हो, आठवड्यातनं आम्हाला एक दिवस असतो.
बरं, मग याची तयारी तुम्ही घरीसुद्धा करता का फक्त शाळेतच केली जाते?
नाही, घरीसुद्धा आम्ही सराव करतो.
बरं, आता हे स्काउटमुळं म्हणजे वेगळं पण काय जाणवतं का? जसं ड्रेस घातला, टोपी घातली आपण, तर काहीतरी वेगळं काय असं जाणवतं का आपल्याला?
वेगळं पण म्हणजे असं की आपल्यावरती एक जबाबदारी असं देखील वाटतं आणि आपलं जे आयुष्य आहे ते शिस्तप्रिय होतं स्काउट आणि गाईड.
अगदी बरोबर. बरं, ठीक आहे. शाळेविषयी काय सांगशील? सह्याद्री शाळा कशी आहे?
खरंच आमची शाळा आम्हाला भरपूर सपोर्ट करते.
अगदी आम्हाला म्हणजे ज्यावेळेस आम्ही राज्य पुरस्कारला जातो त्यावेळेस आमच्या काही वेळेस नोटबुक म्हणजे कम्प्लिशन राहतात, तर शाळेतल्या ज्या टीचर्स आहेत त्या आम्हाला ते सगळे होमवर्क किंवा जे काय असेल ते आम्हाला पाठवतात. आम्हाला पुन्हा एकदा नव्याने एक एकट्याला घेऊन शिकवतात, व्यवस्थित सांगतात आणि आम्हाला भरपूर सपोर्ट करतात.
बरं, आता ही जी इंग्लिश मिडियम स्कूल आहे, फक्त या ठिकाणी इंग्लिशच प्रशिक्षण दिलं जातं की मराठीसुद्धा? आता तू बोलताना खूप छान मराठी बोलतोय, मग आता हे मराठी शाळेतसुद्धा शिकवलं जातं का काय?
नाही, मराठी देखील शिकवलं जातं आणि इंग्लिश देखील, म्हणजे दोन्ही भाषांवरती समान प्रभुत्व हे मिळायला हवं आणि ते आमची शाळा आम्हाला देते.
मिळायला हवं. नक्कीच, thank you. Hello बेटा.
हाय.
तुझं नाव सांग बरं.
माझं नाव श्रेया शैलेश साळुंके.
बरं, आणि राहायला कुठे आहेस?
मी तळेगाव दाभाडे राव कॉलनी इथे राहते.
बरं, आता आपण सह्याद्री इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी आहोत, तर तू सुद्धा या शाळेची विद्यार्थी आहे. तू केव्हापासून या शाळेमध्ये आहेस?
मी या शाळेत प्ले ग्रुपपासून म्हणजेच बालवाडीपासून शिकते.
बरं.
आणि मी आत्ता 9वीत आहे.
आत्ता कितवीला आहेस? बरं, आता हे जे स्काउटचं तुम्हाला प्रशिक्षण दिलं जातं, आता तुझ्या जो ड्रेस तू घातलेला आहेस तो स्काउटचा ड्रेस आहे आणि त्या ठिकाणी जो तुम्हाला प्रशिक्षण दिलं जातं ते नक्की कसं असतं आणि तुला काय आवड आहे ह्याच्यामध्ये?
ह्या प्रशिक्षणाची मला अगोदरपासून गोडी होती असं म्हणायला हरकत नाही. कारण हा वेश परिधान केल्यानंतर वेगळा आनंद मिळतो आणि सर्वांमध्ये समता हे शोधण्याचं काम हे आम्हाला ह्या ड्रेसमध्ये करायला मिळतं आणि आम्हाला प्रशिक्षण पण ह्याच बाबतीत दिलं जातं की सगळ्यांना समान नजरेने बघावे.
बरं, आता या ठिकाणी मुख्याध्यापिका कोण आहेत आणि त्यांचं शिकवणं म्हणा किंवा त्यांची शिस्त कशी आहे?
सह्याद्री इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका रंजिता थंपी मॅम आहेत आणि त्या प्रत्येक वेळेस प्रत्येक विद्यार्थ्याला पूर्णपणे पाठिंबा देत असतात. त्यांचा प्रत्येक गोष्टीला पाठिंबा असतो आणि जर काही अडलं आणि आपण जर त्यांना विचारलं तर त्या नक्कीच सांगतात आणि खूप छान पद्धतीने समजून घेतात.
बरं, आता स्काउटला शिक्षिका कोण आहे तुम्हाला?
स्काउटला यशस्वी आलम आहेत आणि गाईडसाठी ऋतुजा बेगडे आहे.
बरं, आता या ठिकाणी तुम्हाला जे प्रशिक्षण दिलं जातं आठवड्यातून एक दिवस असतं का किती दिवस असतं असं काही?
आठवड्यातून एक दिवस असतो.
बरं, मग प्रशिक्षण अभ्यास सोडून हे प्रशिक्षणासाठी कशी तयारी करता तुम्ही?
ज्यावेळेस एखाद्या टीचरांचा जर पोर्शन संपला असेल तर त्यांचा लेक्चर स्काउट अँड गाईडमध्ये त्या देतात आम्हाला, म्हणजे त्याचं पण प्रशिक्षण एका एका साईडला चालू असतं आमचं.
बरं, आता मला आणखी एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे. अभ्यास व्यतिरिक्त आपण हा सुद्धा काही वेगळा आपण प्रशिक्षण घेतात, तर याचा भविष्यात आपल्याला काय उपयोग होईल असं वाटतंय का?
भविष्यात भरपूर प्रकारच्या आपत्कालीन स्थिती येतात आयुष्यात आणि प्रत्येक लोकांच्या आयुष्यात येतात, तर त्याच्यासाठी तुम्ही आत्ता जर प्रशिक्षण घेतलं तर तुम्हाला पुढचा वेळ जो पुढची जी तुम्हाला पुढचा जो प्रॉब्लेम आहे तर त्याच्यासाठी तुम्ही आत्तापासूनच तयारी करता असं मला वाटतं स्काउट अँड गाईडमध्ये. तर तुम्हाला पुढच्या भविष्यासाठी तयार करण्याचं काय आहे तर स्काउट अँड गाईड आहे.
ओके, धन्यवाद.
Thank you.